आहे रायपाटणमध्ये व फलंदाजही तशी आहे का बघूया या टायमाला आपण. दोन्ही बॅट्समन तयार, बाळा शेट्टे आणि संजय निकारंगे. पंच मुंबईवरून एक पंच आलेले आहेत, राजेश नारकर, आणि दुसरे पंच सुधीर रोडे.
होय.
एक सुधीर रोडे हे असे पंच आहेत की एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो उसके बाद में अपने आप की भी नहीं सुनता. बाळा शेट्टे यांना पहिलं बॅटिंग न करता बक्षीस घोषित झालेलं आहे. बघा काय नाव आहे याचं.
तो का त्यांचं पोरग आहे तिथं?
हॉस्पिटल संघाचा प्रतिनिधी माईकशी संपर्क साधायचा आहे, कोणी जेणेकरून बाळा शेट्टे यांना पहिल्याच शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
नाव सांगायला नाव. कुठं? तिथं तिथं नाव सांगायला एक जण.
एक बॉल, सुंदर असं सिक्स मारलेला आहे, पण इथे सिक्स अलाउड नाहीये. बाळा शेट्टेने येऊन त्यांचं एक शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, ते स्वीकार करावं.
गेला शेटे गेला.
बाळा शेट्टे माईकशी संपर्क साधावा. नाम नाम ही काफी है. सत्यवान गांगण, सत्यवान गांगण यांच्याकडून बाळा शेट्ट्यांना बॅटिंग केल्यामुळे शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. सुंदर असा टोलावलेला बॉल, पण निर्धाव अशी घोषित करण्यात येत आहे. ओ बोल्ड, क्लीन बोल्ड. शिवशक्ती टक्केवाडी विकेट परिस्थिती आलेली आहे तुमच्यावरती. दोन विकेट, शून्य धावा. विकास शेट्टे, बॅट्समनचं नाव विकास शेट्टे. अशा तऱ्हेने विकास शेट्टे ही बाद झालेले आहेत. तीन एक एक षटक कंप्लीट झालेलं आहे. तीन विकेट, शून्य धावा. सुंदर असा प्रदर्शन ग्रामीण रुग्णालय रायपाटण या संघाकडनं बघायला तर शून्य धावा झालेल्या आहेत शिवशक्ती टक्केवाडी या टीमचे. यंग टॅलेंटला संधी दिलेली आहे. बॅट्समनचं नाव विघ्नेश. विघ्नेश असा यंग टॅलेंटला संधी दिलेली आहे शिवशक्ती टक्केवाडीने. संजय निकारंगेने सुंदर असा टोलवलेला बॉल आणि एक धावा. भले तो लांब गेला असेल पण तिथे चौका नाहीये, चौका हा समोर आहे. बॉलरचं नाव
काळे साहेब, काळे साहेब.
महादेव महादेव सुंदर असा टोलावलेला पण निर्धाव अशी घोषित करण्यात येत आहे. दोन बॉल एक रन. व्हाईट बॉल, दोन बॉल दोन धावा झालेल्या आहेत शिवशक्ती टक्केवाडी यांची. अजून एकदा व्हाईट बॉल, तीन धावा शिवशक्ती टक्केवाडी. अरे रे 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 रे, आउट.
होय.
संजय निकारगे आउट. काही जादू चालला नाहीये त्यांचा अंडरआर्म बॉक्स क्रिकेटमध्ये. अशा तऱ्हे अजून एक विकेट गेलेला आहे. इकडे तर ट्रेन लागलेली आहे, मला तर असं वाटतंय. दिवा पॅसेंजर आहे का? शैलेश शेट्टे बॅटिंग साठी. शैलेश शेट्टे सुंदर असा बॉल मारलेला आहे. फोर बीएसएनएल चौकार कनेक्टिंग शैलेश शेट्टे. शैलेश शेट्टे नामावंत खेळाडू, खूप चौके मारले त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये. आता खूप वर्षाने शैलेश शेट्टे यांना पारितोषिक मिळाले चौकावरती पन्नास रुपये सत्यवान गांगण यांच्याकडनं पन्नास रुपये एक चौकावरती.
कुठे रे? आम्ही आला इथं, मी योगेश दादा आला आहे पुढे. तिघच जण आला एका गाडीवर.
निर्धाव संघाची धाव संख्या झालेली आहे सात धावा.
तुझी गाडी चालू आहे की? चालू झाल्या कधी?
सात, सेवन थाला फॉर अ रिझन.
गाडी चालू आहे का तुझी? हा मग योगेश
पाठवून अशी कोणीतरी कमेंट केलेली आहे.
हा
किरण
किती जण आहेत तुम्ही?
किरण पाटणकर बॉलिंग साठी तयार. किरण पाटणकर हे नावाजलेलं नाव आहे रायपाटण याच्यामध्ये बॉक्स क्रिकेटमध्ये.
गाडी चालू नाही त्याची.
किरण पाटणकर सुंदर असा टोलावलेला बॉल, अशा तऱ्हेने एक धावा मिळालेली आहेत विघ्नेशला. विघ्नेश चांगली बॅटिंग करत आहे आपल्या संघासाठी. अरे रे आ मिळाला आहे अजून एक एक धाव मिळालेली आहे.
हाईट हाईट कम पडली काय?
विघ्नेशचा कॉन्फिडन्स बघा, एवढ्या मोठे मोठे लोक आहेत पण तो घाबरत नाही आहे.
असू द्या, असू द्या. हा.
हेच तर खरी क्रिकेटची कमाल आहे की तुम कितने भी बडे हो हम तुम्हें ठोकेंगे. आणि अशा तऱ्हेने आउट झालेला आहे विघ्नेश.
किती झाल्यात बघा, आउट किती झाल्यात बघा.
सहा विकेट गेलेले आहेत शिवशक्ती टक्केवाडीचे.
हो, बोला बोला.
सुंदर असा टोलावलेला बॉल आणि अशा तऱ्हेने चौक्यावरती बॉल पकडलेला आहे. ओव्हर.
अरे बॉलर कोण आहे बघ ना, बॉल उडतोय काय, बॉलिंग टाकतोय तसा.
नऊ धावा झालेल्या आहेत शिवशक्ती टक्केवाडीची. शेवटचं षटक घेऊन येत आहेत गुरुप्रसाद कोलते. शैलेश आपल्या त्याच फॉर्म मध्ये आहेत, त्यांनी चौक्याने पहिली ओव्हर संपवली होती.
Wide wide ball. Guruprasad अशा तऱ्हेने पूर्ण टीम ऑल आउट झालेली आहे शिवशक्ती टक्केवाडीची.
ए झाले की यार, सात आउट झाले, आठ आउट
शिवशक्ती टक्केवाडी ऑल आउट झालेली आहे. रायपाटण ग्रामीण रुग्णालय या संघाने सुंदर असा कमाल करून शिवशक्ती टक्केवाडी यांना नऊ रन.
ऐकतोय.
कोणताही संघ आलेला असेल तर त्यांनी मंडळाशी संपर्क साधायचा लवकरात लवकर, जेणेकरून तुमचा सामना खेळवण्यात येईल. नवीन कोणता संघ बाहेर आलेला असेल तर त्यांच्या प्रतिनिधींनी येऊन लवकरात लवकर माईकशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून तुमचा सामना खेळवण्यात येईल. बाळा शेट्टे आपली षटक घेऊन आलेले आहेत. पहिला षटक बाळा शेट्टे टाकणार आहेत. अशा तऱ्हेने बाळा शेट्टे यांनी पहिल्या बॉलवरती पहिला विकेट घेतलेला आहे रायपाटण ग्रामीण रुग्णालय या संघाचा.
महादेव नीट.
महादेव महादेव.
बाळा शेट्टे यांना बक्षीस जाहीर झालेला आहे सत्यवान गांगर यांच्याकडनं दोनशे रुपयाचा दोनशे रुपयाचा बक्षीस.
आई झाले दोनशे भेटले रे.
एवढी एंट्री फी नाहीये. एकटा बाळा शेट्टे यांनी एक बॉल मारून आणि एक बॉल टाकून मिळवलेली आहे.
ए सावकाश रे.
शंभर शंभर रिटर्न शंभर रुपये घोषित केलेले आहे बक्षीस.
महादेव सावकाश.
विनय निकारंगे नॉन स्ट्राईक वरती आहेत. अशा तऱ्हेने सुंदर असा टोलावलेला आहे. पाठी एक धाव मिळालेली आहे.
महादेव वाईट होता.
बॅट्समन
त्याच्या मानाने खेळू द्या त्याला.
नो नो बॉल आणि अशा तऱ्हेने एक चौका मिळालेला आहे बी एस एन एल.
ये गुड रे. ये
सुंदर असा टोलावलेला बॉल, एक धाव मिळालेली आहे. अजून एक संघाची धावसंख्या झालेली आहे एक बाद सात, एक बाद सात धावा झालेल्या आहेत. बॅट्समन आपल्या संघासाठी खूप मेहनत घेऊन धावा काढत आहेत. अशा तऱ्हेने सुंदर असा एक यष्टीरक्षण संजय निकारंगे यांच्याकडनं.
<laughs> त्याचा पाय तिथंच.
बाळा शेट्टे आपला नवीन चेंडू घेऊन तयार. सुंदर असा टोलावलेला बॉल आणि अंपायरला लागलेला आहे चौका चौका चौका.
झाले की झाले.
क्वीन रायपाटण ग्रामीण रुग्णालय विन झालेला आहे हा संघ.
ए, ये जिंकली.
एकट्यानंच काढून टाकल्या.
बाळा शेट्टे यांनी येऊन त्यांचं बक्षीस घेऊन जायचं शंभर रुपयाचं.
अरे.
बाळा शेट्टे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. किंग काळे.
बाळा शेट्टे यांनी माईकी संपर्क साधायचा आहे.
अरे अरे, अभिनंदन, अभिनंदन. जिंकला, जिंकलास.
फायनल डायरेक्ट आता.
अरे, तुला गोट्या गोट्या फोडा तुला गोट्या फोडा पाठवलं.